सेतू कार्यालयात काम करत असताना एका वकिलासह सेतूमध्ये कामानिमित्त आलेल्या एका इसमावर चार ते पाच संशयितांनी प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार बुधवारी दुपारी माडसांगवी येथील सेतू कार्यालयात घडलाय. हल्ल्यात वकिलासह अन्य एक गंभीर जखमी झाला असून आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांचे माडसांगवी येथे सेतू कार्यालय आहे. दुपारी ते कार्यालयात असताना दिनकर टिळे हे सेतूमध्ये कामानिमित्त आले होते. बोराडे संगणकावर काम करत असताना चार ते पाच संशयित सेतूमध्ये आले. अचानक शिवीगाळ करत कोयत्यानं ॲडव्होकेट बोराडे टिळे यांच्यावर हल्ला केला. दहा ते पंधरा मिनिटे संशयितांनी कार्यालयात धुडगूस घातला. हल्ल्यानंतर संशयित दुचाकीनं फरार झाले. गंभीर जखमी अवस्थेत दोघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. माडसांगवी येथील ग्रामस्थांनी आडगाव पोलीस ठाण्यात धाव घेत संशयितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांचं पथक तपास करत आहे.